रावण जो अधर्म आणि विनाशाचे प्रतीक मानला जातो, तोच हा रावण आहे ज्याने आपल्या भक्तीने भगवान शिवशंकराला प्रसन्न करून घेतले. तो एक केवळ राजाच नव्हता, तर 10 दिशांचा स्वामी होता. विद्वान योद्धा, तिन्ही लोकांचा स्वामी, संगीतप्रेमी आणि महान शिवभक्त. त्यामुळे आजही रावण रचित शिवतांडव स्तोत्र असंख्य शिवभक्त पठण करत असतात. एका कलाकाराची मनमोहक कलाकृती म्हणून या पेंटिंगकडे बघणे अतिशय उचित ठरेल. येथील युवा चित्रकार डाॅ.इंजि. सिध्दार्थ धारणे यांनी अतिशय बारकाईने अभ्यास करून रावणाची अतिशय मनमोहक पेंटिंग साकार केली. आणि याबाबत आर्टिस्ट सिद्धार्थ धारणे यांनी सांगितलं की आपल्या आराध्य दैवतांची एक प्रतिमा मनामध्ये तयार झालेली असते, मात्र रावणाचं पेंटिंग काढताना बराच विचार करावा लागला. पौराणिक कथेनुसार सोन्याची लंका, सोन्याचा महाल, योद्धा असल्याने वेगवेगळी आयुध, रावण शिवभक्त असल्याने महादेवाची पिंड, विद्वान असल्याने ग्रंथसंपदा, संगीतप्रेमी असल्याने सतारवादन करतानाची भावमुद्रा, पुष्पक विमान अशा सर्व बाबींचा विचार करून हे अप्रतिम चित्र साकारण्याचा प्रयत्न केला आहे. NCN न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.